Audio Jungle.
होणार, कधी होणार, काय होणार? मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार बसलेलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे, कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस म्हणजे विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल. आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी बातमी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली आहे, आम्हाला सगळं माहिती. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे आमच्या कानावर येतं की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगला मिळालेला आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागले. नेमकं कोणी याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल.
बातमी कोणी पेरली असं वाटतंय तुम्हाला?
ती बातमी त्यांनी काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धवजींवर टीका केली होती, उपहासात्मक होती की इंडिगो क्रायसिसमध्ये उद्धव ठाकरे, तुम्हाला माहिती असेल की इंडिगो विमानात जात नाही, चार्टर्डने येतात आणि आज भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि चित्रा वाघ आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले.
पण
ते ट्विट सुद्धा त्यांनी केलं, मग ते डिलीट करायला लागलं.
मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे, ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्वाच्या पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कशासाठी ही टीका केली, जे इंडिगोचं पूर्ण घोळ झालेला आहे तिकडच्या सगळ्या पॅसेंजर्सची थरकं उडवण्यासाठी केली का, त्याच्यावर लक्ष विचलित करण्यासाठी केली का, केंद्र सरकार किंवा भाजपचं केंद्र सरकार याला प्रश्न विचारू नये म्हणून केली का, हा सगळं एक वेगळ्या गोष्ट वेगळी गोष्ट झालीच. पण काल स्वतः मुख्यमंत्री हे चार्टर्ड प्लेनने आले, त्यांचं विमान दोनदा मुंबईला गेलं, इतर मंत्र्यांना आणलं, दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेननी आले, आज काही भाजपचे आमदार चार्टर्ड प्लेननी आले. पण ह्याहूनही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या प्रचाराचं तर वेगळंच, आत्ता सगळ्याच्या नगरपंचायत आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री, म्हणजे पद ती खरं ग्राह्य पकडू शकत नाही, हे कुठच्या हेलिकॉप्टरने फिरतायत? ते इंडिगोनी फिरतायत, स्पाइस जेटनी फिरतायत, एस टी पकडून फिरतायत, गाडीने तरी फिरतायत का? एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत, त्यांच्या गावी जायला रस्ते नाही आहेत, दोन दोन हेलिकॉप्टर जातात.
तसंच जर पाहिलं गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हे हेलिकॉप्टर घेऊन मंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री फिरत आहेत. त्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिधा वा- वाटला जातोय हे देखील आम्हाला कळावं. कारण आम्ही ज्या विमानातून आलो, आमच्या बॅगा त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या नव्हत्या. हे प्रचारात तीन तासासाठी कुठे जातात, वीस मिनिटासाठी जातात, पण आनंदाचा शिधा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात. हा कुठचा वाटप नेमका होतोय? आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर चौदा नंतर हे एअरलाईन मारत मारत मोनोपॉली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आहे. आणि नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, नव्वदच्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची. तसं पाहिलं गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी, त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता, आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती.
तपोवन वृक्षतोडी संदर्भात
एक मिनिट, मराठी पूर्ण होऊन हिंदी करूया.
ताई थांबा थांबा.
आदित्यजी, तपोवन वृक्ष तोडी संदर्भात जे आहे, गिरीश महाजन असं म्हणतायत की मी स्वतः उद्धव ठाकरे आणि
तपोवन
हे करू
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट घेऊन त्यांना काही समज गैरसमज तपोवन वृक्षतोडी
काय काय
तपोवन.
संदर्भात जी आपली भूमिका आहे.
बघा, याच्यात समज गैरसमज म्हणजे तपोवन नाशिकमध्ये, अं, मग आता मी ऐकलं ठाण्यामध्ये सातशे झाडं मेंटल हॉस्पिटल आहे तिथे, परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क, अं, हे देखील त्यांनी आता तिथे मंत्र्यांचे बंगले आहेत, मला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत, ते छाटायला जाणार, त्याचं वेगळं एक मॅप बनवतात, प्लॅन बनवतात. तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते, मी मंत्री असताना ते थांबवलं होतं, तरी भाजपचे लोक ते कापायला मागेच आहेत. अरावली जे राजस्थान, गुजरात, हरियाणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतोय जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहिती आहे. मग हायवे, बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहिती आहे. तसंच पाहिलं गेलं तर ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडॉर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं. मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे? मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय? वेस्टर्न घाट्समध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील यांना मायनिंग सुरू करायचंय. एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचंच नाही, जगू शकतच नाही कोणी, अशी परिस्थिती करून ठेवली.
सर, विश्व हिंदू परिषदेला सायनमध्ये दोन
ज्येष्ठ पत्रकार थांबा.
कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा, यांचे काय उद्योग धंदे चालतात मला माहित नाही.
सर, विश्व हिंदू परिषदेला सायनमध्ये दोन एकर जमीन.
नाही नाही
पे रहती है, रास्ते पे नहीं रहती, इसलिए तो हमें स्पीड ब्रेकर गतिरोधक बनना जरूरी होता है.
आदित्य आदित्यजी, विरोधी पक्ष नेते पदावरून टोलवाटोली का होत आहे? सभापती, अध्यक्ष मुख्यमंत्र्यांवरती टाकतात किंवा अं, योग्य नियम जेव्हा होईल तेव्हा आम्ही कळू असं म्हणतात. मुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष महोदयांवरती ढकलाढकली करतात, असं का होत असेल?
आता तुम्ही टोलवा टोलीचा विषय घेतलाय, पण यांचं जे काही झोलवा झोलवी चालते ते थांबवण्यासाठी त्यांना आम्ही थांबू अशी भीती वाटते.
हा.
एकीकडे तुमचं नाव सुचवलं जात आहे आणि दुसरीकडे भास्कर जाधव सरांचं नाव सुचवलं जात आहे.
हो, कारण थंडीच नाही तर ते हिवाळी अधिवेशन तेव्हा सुरू होईल, पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्वाचं आहे, अं, जे आज सगळी चर्चा होते, अर्थात पीएससीच्या चर्चा बाहेर करत नाही, बरोबर आहे, पण ते जरी झालं तरी हे नेमकं अधिवेशन आपण पाहतोय, म्हणतात सात दिवसाचं चर्चा आहे, पाच दिवसात उरकतील.
आदित्यजी,
अं, तसं पाहायला गेलं तर सगळ्यात मोठं जे काही कामकाज आहे ते सप्लिमेंटरी डिमांडचं, पुरवणी मागण्यांचं. मग नेमकं काय नक्की चर्चेला तुम्ही आणणार आहात? कुठेतरी काही पॉलिसी चर्चा आणणार आहे का? जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यावर चर्चा होणार आहे का? काय मदत तुम्ही दिली त्याच्यावर चर्चा होणार आहे का? शहरांचं जे आपण पाहतोय सगळी वाट लागत चालली त्याच्यावर काही चर्चा होणार आहे का? अं, अजनीवन असेल, तपोवन असेल, पुण्यातलं रिव्हरफ्रंटचा पूर्ण विनाश करण्याचा प्रयत्न असेल, त्याच्यावर चर्चा होणार आहे.
हा, मी हे म्हणत होत, माझा प्रश्न असा होता की बा दोन्हीकडे म्हणजे एकीकडे तुमचं नाव विरोधी पक्षनेता म्हणून सुचवलं जाते आणि दुसरीकडे भास्कर जाधव सरांचं नाव सुचवलं चाललंय.
बिलकुल नाही, कुठेही बोलत नाहीये. आम्ही जे नाव पहिलं सुचवलेलं आहे तेच आहे. ही अफवा, जसं मी सांगितलं, एका गटातल्या दोन लोकांनी पेरलेली आहे सकाळी आणि ते एक त्यांनी चालवली. अफवांवर विश्वास ठेवू नका, हा सोर्स चुकीचा आहे.
आदित्यजी, तळ कोकणामध्ये
पण ह्याच्यावर लोक उडी मारायच्या तयारीत आहेत.
आदित्यजी, तळ कोकणामध्ये स्थानिक स्वराज्य
पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे. बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणे योग्य नाही, त्यांनी सगळं चोरलेलं आहे. झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती. कर्ज माफी पण आम्ही बोलत नाही, मुक्त बोलतो आम्ही, माफ गुन्हेगाराला करतो. पण हेच सरकार, भाजपचं सरकार आणि सोबत जे गट आले ते आता थट्टा उडवतात शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची. धन्यवाद.
आ, उद्धव साहेब कधी येणार आहेत सर?